न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाचे खासदार संजय राऊत यांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. यावेळी श्री साईबाबा संस्थानचे प्रशासकीय अधिकारी राजतिलक बागवे उपस्थित होते. खासदार संजय राऊत यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर त्यांचा सत्कार संस्थानचे प्रशासकीय अधिकारी राजतिलक बागवे यांनी केला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुनबळे, shirdi.